राम राम मंडळी, कसे आहात? मस्त ना, आनंदात? मी राजेंद्र सुरोसे या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर तुम्हाला सर्वांना माझ्या परिवाराकडून कार्तिकी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तुमचा दिवस आनंदात जावो अशी प्रार्थना करतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. तर मित्रांनो, तुम्ही म्हणता तुम्ही आता कुठं चालले, तर कुठं नाही मित्रांनो, आता बाया लावलेल्या आहेत कापूस याच्याला, कापूस खूप फुटलेला आहे. तर तुम्हाला मी कापूस दाखवणार आहे. बाया लावल्या आहेत कापूस याच्याला, तर तिकडे चाललो. आता जर आपण तिकडे जर नाही गेलो तर बाया कापूस याचीत नाही, तर कुचरवाणी करतात. त्याच्यामुळं बायाकडं येडा मारावा लागतो, जावं लागतं. कारण आपण जर का त्यांच्याकडे नाही गेलो तर ते कापूस येणार नाही आणि आपला फुकट रोजंदारी घेऊन जातात. त्याच्यामुळं त्यांच्याकडे जावं लागेल मला. तर मी तिकडे जाणार आहे. तर मित्रांनो, जाता जाता वाटेमध्ये आपला हरभरा आहे, हरभरा पेरलेला आहे. असा छानपैकी मस्त असा उगून आलेला आहे हरभरा. आणि इकडे साईडला तुरी आहे. आता तुरीसुद्धा 8 दिवसामध्ये काढायला येणार आहे आता. तर पाहू शकता कशा प्रकारे तुरी आता मस्त तुरी आल्या आहेत, शेंगा भरपूर आहे आता तुरीला. आणि 8 दिवसामध्ये आता काढणी सुरुवात होणार आहे, सोंगणी सुरुवात होणार आहे. आमच्या तिकडे काढणी म्हणतात, तुमच्या तिकडे सोंगणी म्हणत असतील.
बाबा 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 बाबो बाबो, किती मोठा साप रे बाबो.
नमस्कार मित्रांनो, बघा तुम्हाला आज मी शेतकऱ्याचा सोबती दाखवणार आहे. तर पहा शेतकऱ्याचा सोबती, पहा कसा साप चालला मस्त. बघा साप, शेतकऱ्याचा सोबती. बघा मित्रांनो कसा साप आहे. बघा मित्रांनो, जवळून बघा, पहा कसा चालला. पहा मंडळी, पहा साप.
Oh my god.
बघा मंडळी साप कसा चाललाय, मस्त डुलत डुलत चाललाय, डुलत डुलत. बघा मंडळी साप बघा, तुम्ही पाहिला नसेल कधी इतक्या जवळून, तर पाहू शकता साप चाललेला आहे त्याच्या वाटेने, तो गेला. पहा गवतामध्ये चाललाय, गेला मंडळी, पाहिला का? तर हा एक शेतकऱ्याचा मित्र आहे. पोरी हो, झाला कापूस याचा पोरी हो. कुच्चर पोरगी कुठं आहे? कुच्चर पोरगी कुच्चर पोरगी दाखवतो तुम्हाला, कुच्चर माणूस आवाय, कुच्चर माणूस आहे बरं का, बाकी लय कुच्चर माणूस, सगळ्याच्या मागं पात असते या कुच्चर माणसाची. कायची पुढं सगळ्याच्या मागं आहे. शेळ्या सुद्धा आणल्यात कापूस याचायला. आता कापूस खाऊन टाकला आमचा त्यांनी. बरं दमत का कापूस याचिल्यावर? हा दमत आहे? नाही दमत ना? पटापटा याचायचा. आणि मित्रांनो, आता आपण कापसाच्या शेतामध्ये जातो आहोत. ते पहा तुम्हाला बाया दिसत असतील, कापूस येचू राहिला तेव्हा त्या बाया तिकडं त्यांच्यापाशी जाणार आहेत. किती याचला किती नाही बघू आपण आणि तुम्हाला दाखवतो कसा कापूस याची त्यात कसा नाही कुचरवणी करतात काय तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, बायांचं कापूस याचायचं काम चालू आहे. आता 4-5 दिवसामध्ये कापूस याचायचा संपूर्ण होईल. आणि कापूस याचायचा झाल्यानंतर आता तुरीमध्ये घुसायचं पहा.
What?
तुरीमध्ये घुसायचं म्हणजे घुसायचं नाही, तुरी काढायला घुसायचं. कारण विळे घ्यायचे, विळे घासून अशी जल्हार करायची आणि कप्पा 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 चालू करायचे तुरी काढायला. हे पहा आता तुरी वाळायला लागल्यात सगळ्या, तुरी संपूर्ण वाळायला लागल्यात आता. थोड्याफार प्रमाणात असे हिरव्या आता, हिरव्या असं एकदम वाळायला लागल्या का, वाळून पूर्णपणे असे पांढऱ्या जर झाल्या का, अशा या रंगाच्या झाल्या का काढायला सुरुवात करायची. त्यावेळेस तुम्हाला पण काढायची वेळेस व्हिडिओ टाकणारच आहे मी. तर मंडळी, एकंदरीत कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जेणेकरून असेच शेतीविषयी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तर कसा वाटला व्हिडिओ मंडळी अवश्य सांगा कमेंटद्वारे. मी तुमच्या कमेंटची वाट पाहत आहे. तर आता तुमची मी रजा घेत आहे. राम राम.